दरवर्षी तुम्ही सुनील तात्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करता, तात्यांबद्दलचे दोन शब्द.
हं. मित्रप्रेम.
अजून एक शब्द राहिला.
ये दोस्ती हमारी सलामत रहे. आपलं असंच असतं.
ते आपलं असं असतं, त्याला शब्द पाहिजे होता ना, तो महत्वाचा शब्द राहिला ना, आपला असंच असतं ती. त्याने सध्या बाईट घ्यायचं ठरवलं.
अजून कोणाला बोलायचं तात्यांबद्दल एखादा शब्द, एखादं वाक्य किंवा एखादी इच्छा?
हे जरा आता ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी सर केलं पाहिजे ना वाढदिवस. होय.
सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन आणि या गावच्या प्रथम नागरिक पदाची जबाबदारीनं त्यांच्या राजकारणाची सुरुवात झाली असे आमचे मित्र आदरणीय सुनील तात्या भगत यांचा आज वाढदिवस. विशेषतः जो मुख्य कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमापूर्वी किरण शेठ शिरवाळे यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं या कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात या ठिकाणी झाली आहे. तात्यांच्याबद्दल बरंच बोलावं लागेल, पण त्यासाठी आपणा सर्वांना या ठिकाणी मुख्य कार्यक्रम आहे त्या ठिकाणी आलात तर आपल्याला सर्वांना सर्वांची मनोगत त्यांच्याविषयी ऐकता येतील. तात्यांचं सर्वांविषयी, आबालवृद्धांविषयी जे प्रेम आहे हे तुम्ही आपण सर्वजण पाहतात आणि तात्यांना पुढील वाटचालीसाठी राजकीय असेल किंवा त्यांच्या आरोग्यासाठी सर्वांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.
सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन आणि विद्यमान संचालक आमचे मार्गदर्शक मित्र सुनील तात्या भगत यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त आज किरण शिरवाळे मित्र परिवाराच्या वतीनं छोटेखानी कार्यक्रम दरवर्षी होत असतो. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तात्यांना वाढदिवसाच्या उदंड अशा शुभेच्छा. तात्यांचं व्यक्तिमत्व हे आबालवृद्धांसाठी एक प्रेरणास्त्रोत असणारं एक एव्हरग्रीन व्यक्तिमत्व म्हणून अख्ख्या जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. मी दुपारीच त्यांना उदाहरण दिलं की सहज काल सोमेश्वर परवा दिवशी सोमेश्वर या ठिकाणी आम्ही बसलो होतो. सहज म्हटलं की तात्यांचा परवा दिवशी वाढदिवस आहे, तर तिथला एक युवक लगेच म्हटला की मला तात्यांची जी जीवनशैली आहे त्याच्या दृष्टीनं तो स्टाईल म्हणला, पण मी एक ॲडव्हान्स म्हणतो की जीवनशैली मला फार आवडती की कसं जगावं. राजकारणी असूनही कुठलाही प्रकारचा दबाव न बाळगता एक सर्व अठरा पस्तीस वयोगटातील युवकांना हवा हवंसं वाटणारं हे
ए बा इकडे ये ये ये, पळत पळत ये जरा ये ये ये. चांगलं आहे काय तुमचं? अरे असं पाहिजेत ना बाळ.
हवं हवंसं वाटणारं ते व्यक्तिमत्व, त्यांची ती रील्स बनवण्याची स्टाईल किंवा वेगवेगळी
नाव काय बाळा?
हा
आरोही वेगवेगळी त्यांची अ, वेगळी कपडे परिधान करण्याची स्टाईल सर्व युवकांना सध्या आता भावती आहे.
पूर्ण सांगायचं नेहमी नाव.
त्यांना भविष्यातील राजकीय वाटचालीसाठी आमच्याकडनं हार्दिक अशा शुभेच्छा आणि या ठिकाणी त्यांना न- निरोगी आयुष्य आणि भरभराटीचं आयुष्य त्यांना लाभावं हीच सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो.
तिचा फोटो काढ रे बाळाचा. सर या की, या तुम्ही.
तात्या तिचं ही झालंय अं, महाराष्ट्रात ती दुसरी आणि पुणे अं, महाराष्ट्रात तिसरी आणि जिल्ह्यात दुसरी.
हा बर, कशात आली तिथं?
अं, मंथनची परीक्षा जी घेतली होती स्कॉलरशिपची
मंथन म्हणजे काय नक्की? बर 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 बर.
त्याच्यात तिचा नंबर आला.
अभिनंदन बेटा.
अजून कोण बोलणार आहे?
फोटो घे, फोटो घे.
कोण बोलतंय का?
आरोही प्रसिद्ध नाव आहे सर. ओय. हम्म. प्रभाव दिसतोय राहुलवर त्या सारा पिक्चरचा मग.
<laughs>
बरोबर ना सर? म्हणजे ते
म्हणून तर आरोही ठेवलं त्यांनी.
हम्म.
पुन्हा ना ए हे बघ योगेश.
आहे कोणी बोलणार अजून?
आज अ, आदरणीय तात्यांचा वाढदिवस.
आरोही बोलणार का तू?
अ, तात्यांचा आणि माझा संपर्क तसा जसं काकांनी सांगितलं तसं अ, रा तात्यांची सुरुवात अ, राजकीय सुरुवात कोऱ्हाळे गावचे प्रथम नागरिक म्हणून झाली. तेव्हापासून अ, तात्यांचा आणि आमचा राजकीय संबंध आला. तेव्हापासून आजपर्यंत तात्यांना मी पाहत आलेलो आहे. प्रत्येक अ, अ, राज अ, प्रत्येक निवडणुकीमध्ये ते पक्षाचं असेल हिरिरीने काम प करतात, पूर्ण झोकून ते काम करतात. एखाद्या कार्यकर्त्याचं काम करायचं म्हणलं, माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं सुद्धा तात्यांनी अ, पुढाकार घेऊन काम केलं. असं काम करणारं नेतृत्व म्हणजे तात्या. हे आज त्यांचा वाढदिवस, त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना पुढील निरोगी आयुष्य लाभो हीच अ, ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
धन्यवाद.
राजकीय शुभेच्छा देत असताना तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना काय वाटतं, तात्यांनी आगामी काळात तुम्हाला कुठल्या कुठल्या ह्याच्यामध्ये दिसलं पाहिजे? म्हणजे एक अं, आता जे तात्या तुम्ही बघताय त्यांना की राजकीय कारकिर्दीमध्ये
तात्या अ, तात्यांच्या मनामध्ये जी राजकीय इच्छाशक्ती आहे ती इच्छाशक्ती त्यांची पूर्ण हो हीच या न्या- निमित्ताने मी शुभेच्छा त्यांना देतो. <laughs>
आता हा प्रश्न तात्यांनाच विचारला पाहिजे की तात्या तुमची क- कोणती इच्छा आहे?
राजकीय राजकीय स्वरूपाची इच्छा दोन हजार पाच साली या सर्व कार्यकर्त्यांनी माझी ती पूर्ण केलेली आहे. मला गावचं सरपंच व्हायचं होतं आणि ती सरपंच होत असताना निश्चितपणे हे सर्व मंडळी त्यावेळेस माझ्यासोबत होते. विशेषतः आमचे राहुल पानसरे सरांचे दाजी असणारे सुरेशराव, खरं तर त्या आठवण त्यांची होती, कारण त्यांची बहीण आणि ही आरोही म्हणजे तेवढ्याच तोडीची आजही ती त्यांची बहीण आज असेल ती सुरेशराव असतील, म्हणजे अशी माणसं त्यावेळेस माझ्यासाठी जीवाचं रान करणारी होती. अशी माणसं निश्चितपणे अशा वेळेस आठवतात. सरपंच झालो त्या दिवशी सर्व राजकीय इच्छा पूर्ण होतात. शेवटी मनुष्य आहे, स्वार्थी भावना ही नेहमी राहते, परंतु ती स्वार्थी भावना ठेवत असताना निश्चितपणे मी माझ्या गावासाठी काहीतरी बाबा आपल्या रूपाने प्रयत्न झाले पाहिजेत किंवा प्रयत्न केले पाहिजेत, ह्या रूपाने निश्चितपणे पुढील देखील अपेक्षा मी देखील बाळगत असतो. ठीक आहे, शेवटी काही गोष्टी नशिबात देखील लागतात, प्रयत्न करणं आपलं काम आहे. निश्चितपणे आज आमच्या मित्रपरिवाराने ज्या शुभेच्छा इथं उपस्थित राहून दिला दिल्या त्याबद्दल मी निश्चित आभारी राहील. आणि हे शेवटी जिरोनानुबंध मैत्री जे असतात, काही जरी जसं पाण्यामध्ये काठी पडले तेवढं वेळापुरतं पाणी वेगळं होतं, तशा रूपानं ते पाणी वेगळं होतं आणि पुन्हा एकत्र येतं, तशा रूपाने हा मित्रपरिवार आहे. निश्चितपणे या मित्रपरिवाराचा पुन परिवाराचा पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि त्यांनी ज्या दिलेल्या शुभेच्छा आहेत निश्चितपणे त्या माझ्या पुढील जीवनामध्ये माझ्या उपयोगी पडतील अशा अपेक्षा व्यक्त करतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.